कुठे कुठे साप? ए माऊली लवकर इकडे, साप आहे. कुठे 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 मला सांग ना.
कुठे कुठे
कुठं? इथं?
कुठे
मी येत या काय या आज तर मी येत होते ना,
कोणत्या काठापाशी? कुठं खाटे तिकडं?
हा
मग तिथं दिसला.
गोट्यात का?
हा
गोठ्यात गेलाय का?
तू गोठ्यात केवढा होता?
हा एवढाच होता.
केवढा होता?
गोठा उघडा बरं, गोठ्यात
इ- इथं होता का कुठं होता सांग. वाट्या होता कुठं होता?
इकडं
इथं होता.
इथं होता ना?
हा
इकडून कुठे गेला?
इथंच होता.
मग गेला कुठं?
क्या अगं साप होता का नेमकं? सारा साप सुरळी असं
सापच होता का?
हा त्याच मला त्याच ना पूर्ण तोंड दिसलं, पूर्ण अंग दिसलं, असं सापावानीच दिसत.
हा, मग साप सुरळी होती का काय होतं काय कळा ना.
खोलून पावर एकदा.
थांब, इथून जाईल का?
जाऊन
कोणत्या ठिकाणी पाहिलं?
इडं
कुठं ग बाई?
इडच आहे मामा,
इथं कुठं आहे मग? कुठं होता मला सांग नेमकी, तुला कोणत्या ठिकाणी दिसला?
इडं.
इथं इथं वाट्याजवळ या.
हा ते- तुम्ही जिडं उभे तिडं थोडं इकडं इकडं होतो ना? नाही मग तिडं.
मग मग गेला कुठं? इथं तर काय दिसाना.
मी तुम्हाला सांगायला आले तर मी येत होते तेव्हा होता
अगं
हा
आणि तू तुम्हाला सांगायला आले, आता गायब झाला.
काय झाला आता?
साप सुरळी असं
गेला कुठं?
नाही.
साप सुरळी माहिती ना कशी राहते?
हा माहिती, पण तो सापच होता, सापच होता.
मग गेला कुठं?
कशा कलरचा होता?
याच्यात तर नाही गेला.
काळा.
काळा कलर गेला इथं तर नाही गेला.
हम्म. नाही तो ब्लॅक कलरचा नाही का? छोटा छोटा सांगू का कोणता?
कुठे गेला?
मला वाटलं तिकडे का तू येता येता पाहिलं
हा
कुठे गेला मग इतक्यात?
आमच्या मंदारा होतो.
गेला कुठं?
पळाला असेल.
हा
नाही माहिती.
काय तनू, लक्ष ठेवा लावायचं नाही एकाला.
चला आता घरात.
नेमकी कुठे गेला आणि कुठं नाही.
खरंच होता.
अहो ती तिकडून इकडे येत होती ना आपल्याकडं, येता येता तिला येड दिसला.
हा
योगासा
माई आंघोळ झाली, मी चहा करीत होती, तिला जोरात किकळत आली.
हा
मी म्हणली अशीच खेळू राहिली काय? त्या इटा बिटा ठेवलंय.
गेला कुठं मग? इकडं तर नाही गेला.
नाही नाही तिकडच पळाला असेल किंवा साप सुरळी असेल.
नाही ती म्हणते ना साप सुरळी, सापच होता.
त्याला पाय होते ना? पाय होते का?
नाही, असे सापावानी जिगजॅग असं
लय
गोल गोल.
जिगजॅग वाणी ना होत त्याचा अंग आणि तोंड पूर्ण होत.
हा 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 म्हणजे जोरात स- म्हणजे चपळ होता एकदम.
हा
मग
त्याच असं असं जिगजॅग वाणी शरीर होत आणि तोंड असं हे होत आणि जीभ बाहेर काढेल होती.
हा हा का?
हा
काय ग?
बाबा
<laughs> दरवाजा लागला, सगळे घाबरले.
मी खोटं बोल राहिली की लय जोरात गागत आली.
नाही, तिने पाहिला म्हणूनच ती गागली, एवढी ओरडली.
पण आपल्या घरात आला आला नाही पळाला.
पण गेला कुठं तो साप? इकडं तर नाही काय दिसत कुठं. हा, कुठे गेला असेल आता?
एवढा होता झाडा तो काय या बिळात घुसलाय.
किती मोठा होता तेच सांग आता. किती मोठा होता?
मोठा किती होता?
ए, एवढा होता, एवढा मोठा.
लांबीला सांग एवढा होता.
एवढासा?
एवढा असं एवढा
नाही, एवढा मोठा होता.
नाही नाही, उ- त्याची लांबी किती होती? लांबी त्याची लांबी
हम्म?
केवढ एवढा होता का एवढा होता का एवढा होता?
केवढा?
लांब किती होता तो?
एवढा.
साप नसेल, साप
एवढासा?
हा, एवढा होता, एवढाच असा.
सुरळी एक ती हिंडत राहते, काळी साप सुरळी.
हा, एवढा.
अगं ती काळी साप सुरळी फिरत राहते, मी त्या दिवशी पाहिली होती.
अगं नाही साप.
एवढी ना, एवढा ना, एवढा ना, मग ती साप सुरळी येड काळी सापासारखीच आहे.
हा. नाही अगं, साप होता ग.
हा ग, जाऊ दे आता, गेली पळाली.
चला, जाऊ दे, चला चला.
चहा पिऊन घे चल.
येता जाताय ना तरी पण लक्ष टाकायचं खाली बर का माऊली.
मी मी काय हा काय तो वरती तो बाट करून चालत आहे, पाहताय नाही खाली.
जाऊ दे चल.
एखादा
पप्पा
हा,
मी चहा बनवत होतो, मी लगेच आलो तिला.
मामा आणि
खरंच साप असलं तर चावून घेतला असतं ना, वरती तोंड करून चालत आहे.
आलं का लक्षात माऊली? चालताना खाली पाहून चालायचं.
साप, साप, सापाचा पिल्लू दिसला, सापाचा पिल्लू दिसला. इकडं गोठापाशी होता, मी येतो ते तवा. चला, गोठापाशी दिसला मला. हा, मामाला घेऊन येईल.
<laughs> घाबरली. चला आता छ- हा
मामा, आई आजारी ना, तिला एक हाताला ना सलाईन लावलं आणि एक हाताला ना इडून डायरेक्ट हात चिरून टाकला, काढून टाक, फाडून टाकला डायरेक्ट हात आणि अशी पट्टी लावली.
हा हा ऑपरेशन केलं का काही?
हं, आणि आई ना, आईला ना डायरेक्ट इडून एवढा हात चिरून टाक, काप पाक कापून टाकला
हा हा
हा.
आणि त्याच्यामध्ये एकदम मोठी नळी घातली आणि ना जेव्हा ते औषध टाकलं ना, लय दुखायला लागलं आणि ती पट्टी बांधून दिली.
हा मग आता आई बरी का आता?
अं, आता हात दुखतोच तिचा.
हा.
तिची आता झेंडू बामने मालिश करून आले मी.
कोण?
तिची आता झेंडू बामने हाताची मालिश करून आले. पप्पा थांबा.
अच्छा अच्छा.
तनू, पण मामा खरंच सापच होता तो.
साप होता ना? मी थांब पाहतो तरी पण तुम्ही इथंच थांबा.
तनू, तू
मला तर काय साप दिसाना कुठे, इतक्यात पळाला असेल कुठे. आता या गाड्यांमध्ये पण जाऊ शकतो साप, काही सांगताच येत नाही.
मामा गाड्यांमध्ये पण घुसू शकतो.
हा मग तेच ना, गाड्यांमध्ये घुसू शकतो, कारण मागच्या वेळेस आहे ना माझ्या गाडीमध्ये माझ्या गाडीमध्ये घुसलेला होता, म्हणून हे फडक इथं लाव कोंबून दिलंय मी.
मागच्या वेळेस याच्यात घुसेल. कोणत्या गाडीत हा, मग तुमच्या पायाला चावला होता.
पायाला स्पर्श केला होता बरं, चावला नाही मला त्यावेळेस. तरी पण आपण बघू, फक्त खाली बघा बरं का.
कोणत्या पण गाडीत असू शकतो तो.
हा हा, तू पाय तिकडे, फक्त त्याच्यात उतरू नको ते.
इकडे बघ मामा, मामा, तो तो लपून ना कोणत्या बी गाडीत अं, जाऊ शकतो.
पप्पा.
हा.
इकडे याच्या खाली गेला असं, पूर्ण इकडे गेला असेल.
सांगताच येत नाही बाबा याच्यात पण, माहिती का, याच्यात पण लपू शकतो. तरी पण मी इथं पाहतो.
मामा, ओ मामा, तो जर का एवढा असता ना तर खरंच दिसला असता आपल्याला.
काय?
असं असतं ना, ओले जोरात चावला असतो.
छोटा आहे ना तो.
हा जाडा असता ना मग दिसला असता पूर्ण.
थांब बघू दे मला.
जा- जास्त पूर्ण नका जाऊ.
साप राजा किधर हो तुम?
राजा किधर हो तुम?
काळ्या कलरचा आहे ना ग?
हा, ब्लॅक कलरचा.
नाही, आता मध्ये एकतर कांदे पण आहे खूप आणि सांगताच येणार नाही आता इकडे.
कांद्यांमध्ये पण घुसू शकतो मामा.
मध्ये जायलाच नको.
कांद्यांमध्ये बी घुसू शकतो तो.
मग बरं चल माऊली, तू चहा केलाय का?
काय? चहा बनवतोय. मी मी बनवीन, मला बी येत.
चल आम्हाला चहा पाज. हा, तू पण बनव.
नाही, मी बनतो. मी बनवीन.
दोघंही बनवा.
एक बाईट तू टाकायचं, एक बाईट मी टाकेन.
बर बर.